वाडा भिवंडी महामार्गावर वाडा तालुक्यातील कुडूस नाका येथे गतिरोधक नसल्याने वाहने भरधाव ये जा करीत असतात. त्यामुळे कुडूस नाका येथे वारंवार अपघात झाल्याचे समोर आले आहे. त्यातच मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असून वाहतूक कोंडी होत असल्याने पर्यायी रस्ता म्हणून असलेल्या मनोरवाडा भिवंडी महामार्गावर अवजड वाहनांची वाहतूक वाढली आहे. तर वाडा भिवंडी महामार्गाची दुरुस्ती झाल्यानंतर वाहनांचा वेग देखील वाढला आहे. कुडूस नाका परिसरात 52 गावांची मुख्य बाजारपेठ असल्याने हजारो नागरिकांचा खरेदीकरिता वर्दळ असते व जवळपास 6 ते 7 हजार विद्यार्थी कुडूस परिसरात शिक्षण घेण्याकरिता येत असतात. गतिरोधक नसल्याने नाका परिसर विद्यार्थ्यांसह ज्येष्ठ नागरिकांना ओलांडणे देखील कठीण झाले आहे. येथे अनेकदा गतिरोधकाची मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याने शाळेच्या संस्था चालकांनी विद्यार्थ्यांसह रास्ता रोको करण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. खरं म्हणजे कुडूस नाका वर्दळीचा नाका असून येथे गतिरोधक तसेच दुभाजक, झेब्रा क्रॉसिंग व सिग्नल बसवण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.